नमस्कार, मी Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज टिनोसायनोवायटिस याच्यावर चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. तर टिनोसायनोवायटिस म्हणजे काय होतं की त्याच्यामध्ये जे टेंडॉन्स, आपल्या शरीरामध्ये टेंडॉन असतात, टेंडॉनचं काम असतं जे आपले जॉईंट्स आहे त्याला घट्ट पकडून ठेवणं किंवा आपल्या बॉडीचे जे मुवमेंट्स आहे त्याला कंट्रोल करणं. प्रत्येक जसं रिस्ट जॉईंट आहे याला पकडून ठेवण्याचं किंवा त्याला मूव्ह करण्यासाठी हेल्प करण्याचं आणि टाईट त्याला ठेवण्याचं काम हे टेंडॉनचं असतं. तर या टेंडॉनमध्ये, याच्या टिश्यूमध्ये जर कुठे इन्फ्लामेशन झालं, इन्फेक्शन झालं, तर त्याच्यामुळे जो होणारा त्रास आहे त्याला टिनोसायनोवायटिस म्हणतात, त्या तिथेचल्या इन्फेक्शनला किंवा इन्फ्लामेशनला. तर त्याचं अनेक कारणं आहेत. माझ्याकडे आत्ताच थोड्या वेळाआधी एक पेशंट होते, ज्यांना एक नागपूरवरून पेशंट होती, जिला राईट रिस्ट जॉईंटला तिला टिनोसायनोवायटिस झालेलं होतं. तर ती जवळपास मागील 1.5 वर्ष झाले कंटिन्यू एकसारखं औषध डॉक्टरांचं घेत आहे. 1 ते 1.5 वर्षापासून नागपूरला ती राहते, तिथे खूप साऱ्या डॉक्टरांचं तिने ट्रीटमेंट घेतलं आणि जेव्हा त्याचं तिने स्कॅन वगैरे केलं तेव्हा माहिती झालं की त्या टेंडॉनमध्ये तिथे इन्फ्लामेशन आहे, तिला टिनोसायनोवायटिस झालेला आहे. तर त्याच्यामुळे काय झालं की तिच्या ह्या मुवमेंट्स रिस्ट्रिक्ट झाल्या हाताच्या. तिला म्हणजे इथे स्वेलिंग आल्यामुळे आतमधून त्या टेंडॉनमध्ये इन्फ्लामेशन असल्यामुळं तिला खूप जास्त तिथे वेदना, खूप जास्त दुखणं, स्टिफनेस, ती कुठली जड वस्तू त्यांनी उचलू शकत नाही, गहू तांदूळ निवडू शकत नव्हती, कोणती भाजी तोडू शकत नव्हती. आणि त्या स्वेलिंगमुळे तिला एखाद्या नर्ववर जर ती प्रेस झाली असेल तर त्याच्यामुळे इथून तिला पूर्ण मानेपर्यंत आणि कानापर्यंतसुद्धा तिला कानामध्ये खूप दुखायचं आणि पूर्ण मानेपासून ही नस पूर्ण इथपर्यंत तिला खूप सिव्हिअर त्रास होता. ती माझ्याकडे 15 दिवसाआधी आली होती आणि खूप सारं तिने मेडिसिन ट्रीटमेंट घेतलं होतं डॉक्टरांनी, खूप सारं इंजेक्शन्स, औषधी, खूप सारं तिने ट्रीटमेंट घेऊन ती थकली होती. कोणीतरी सांगितलं आणि ती माझ्याकडे आली 15 दिवसाआधी आणि एक 15 दिवसाचा तिला डोस दिला मी. टिनोसायनोवायटिस त्याचं डायग्नोसिस जे तिचं रिपोर्ट्स होते आणि तिला जो त्रास होता त्याच्यानुसार तिला होमिओपॅथीचं ट्रीटमेंट दिलं मी आणि 15 दिवसानंतर ती आज माझ्याकडे आली होती. तर आज तिला जवळपास 80% रिलीफ तिच्या सगळ्या त्रासामध्ये होता. म्हणजे तिचं दुखणंसुद्धा पूर्णपणे कमी होतं, तिची स्वेलिंग तिला कमी होती, तिथे जे अखडण होतं ते सुद्धा पूर्ण कमी होतं आणि इझिली ती मूव्ह करू शकत होती. तर हे कशामुळं होतं? टिनोसायनोवायटिसचे अनेक कारणं आहेत. कधी कधी ॲटोइम्युन डिसीज जर असेल तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं. काही काही पेशंटला जर तिथे ट्रॉमा झालेला असेल, काही लागलेलं असेल ॲक्सिडेंटल केसेसमध्ये, मधात एक पेशंट माझ्याकडे होतं, त्यांना नीला प्रॉब्लेम झाला होता, तर किंवा तुम्हाला कुठे लागलं असेल काही जोरामध्ये तर त्याच्यामुळे सुद्धा तिथे इन्फ्लामेशन होऊन तिथे त्रास होऊ शकतो. जर कुठलं इन्फेक्शन तिथे झालं असेल तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. तसे 2-4 याचे कारणं आहे ज्याच्यामुळे टेंडॉनमध्ये, तिच्या टिश्यूमध्ये इन्फ्लामेशन होऊ शकते आणि तुम्हाला हा त्रास होऊ शकतो. स्पेशली आपण जर बघितलं तर आणि मोस्ट कॉमन आता या मुलीमध्ये रिझन वेगळं होतं. हिच्यामध्ये कारण होतं की ती ओव्हरयूज झाला होता. तिने कंटिन्यू म्हणजे काहीतरी काम, मला वाटते तिने काहीतरी 5 किलोच्या वड्या तिने कंटिन्यू टाकत गेली एकसारखं एका दिवशी, तर त्याच्यामुळे त्याचा ओव्हरयूज झाला. म्हणजे हे साधं सिंपल एक कारण आहे की तुम्ही जर तुमच्या एखाद्या जॉईंटचा खूप ओव्हरयूज करत असाल, म्हणजे तुम्ही त्याला लिमिटपेक्षा जास्त त्याचा वापर करत असाल, तर तरीसुद्धा तुम्हाला तिथे टिनोसायनोवायटिस होऊ शकते. तर मग तुम्हाला ते फिंगर्सला होऊ शकते, बोटांना, तुम्हाला पायाला होऊ शकतं, तुम्हाला नीला होऊ शकतं, तुम्हाला जिथे जिथं टेंडॉन्स आहे तिथे तिथे तुम्हाला ते होऊ शकते. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथी एकदम ट्रिमेंडस रिझल्ट होमिओपॅथिक मेडिसिनचा हा मिळतो. अनेक पेशंट एवढ्या वर्षामध्ये माझ्याकडे ज्यांना डॉक्टरांनी ऑपरेट सांगितलेलं होतं, आता हिनीसुद्धा इंजेक्शन्स घेतले होते, तिथे काही स्टिरॉइड बेस इंजेक्शन्स तिने घेतले, खूप साऱ्या मेडिसिन स्टिरॉइडच्या एवढ्या साऱ्या औषधी घेऊन तिचं वेट वाढलं होतं त्या पेशंटचं आणि परत तिला पूर्ण तिची स्किन आहे तिची ही काळी काळी सावळी पडली, कारण खूप साऱ्या मेडिसिन्स ती 1.5 वर्षापासून घेत होती. कारण उजवा हात जो कामाचा हात आहे आणि मेडिसिन घेतल्याशिवाय ती काहीच करू शकत नव्हती, हाताला मुवमेंट्स करू शकत नव्हती, म्हणून तिला नाईलाजास्तव खूप साऱ्या मेडिसिन्स तिला घ्यावं लागलं. डॉक्टरकडे गेलं का खूप साऱ्या औषध द्यायची, ती घ्यायची, त्याच्यामुळे खूप तिचं वेट वाढलं, तिची स्किन ही सावळी पडत गेली. पण आता 15 दिवसामध्ये तिला खूप चांगला result without any side effect, होमिओपॅथीचं medicine ज्याचं कुठलंच काही साईड इफेक्ट नाही आहे, त्याच्याने तिला खूप चांगला आराम आणि तिच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून खूप चांगलं वाटत होतं, कारण ती थकली होती, त्रासली होती की खूप सारं औषध मॅडम मी घेतलं आणि मला आरामच होत नाही आहे, मी कुठलं काम करू शकत नाही, स्वयंपाक करू शकत नाही, कणिक चुरू शकत नाही, मी स्वतःचे केससुद्धा करायला मला खूप त्रास होतो, एवढा तिला त्रास होता. आज तिला पूर्ण आराम आहे. तर जर नक्कीच तुम्हाला सायनोसायनोवायटिस असेल, मग कुठलंही कारण असेल, मग त्याचा ओव्हरयूज तुम्ही वापर केलेला असेल, तुम्हाला ॲक्सिडेंटमध्ये झाला असेल, ट्रॉमा झालेला असेल, ॲटोइम्युन त्याचा डिसीज असेल, तर नक्कीच तुम्ही लवकरात लवकर होमिओपॅथीचं ट्रीटमेंट हे सुरू करायला पाहिजे की जेणेकरून हा आजार तुमचा लवकरात लवकर आराम होऊ शकतो. Thank you, धन्यवाद.